त्यांना शिरूर लोकसभेची उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पक्षाचा निर्णय झाला. परंतु गेली 20-25 वर्ष आढळराव पाटील आणि आमच्यामध्ये जो संघर्ष होता तो अतिशय पराकोटीचा संघर्ष होता आणि माझ्यावर माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास झाला होता. आणि मग कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आढळरावांच्या बरोबर जाण्याच्या संदर्भामध्ये काही शंका कुशंका होत्या. काय आपण त्यांच्याबरोबर गेल्यानंतर परत मागचे दिवस पुढे येतील का, परत त्यांचा आणखी एक वेगळा गट होईल का, तर सगळ्या ज्या अडचणी त्यांच्यासमोर होत्या त्या एकदा दादांनी त्याचं निराकरण करावं याकरता आम्ही दादांना विनंती केली की तुम्ही एकदा घरगुती स्वरूपामध्ये कार्यकर्त्यांशी मनमोकळी चर्चा करा आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ज्या शंका कुशंका आहेत ते काढून टाका.
इकडं पण फिरवा.
आणि त्या संदर्भामध्ये दादांनी ते मान्य केलं. दादा आज आले. खरे म्हणजे गेल्या 25 वर्षाच्या राजकारणामध्ये दादा कधीच माझ्या घरी आले नव्हते, पहिल्यांदा माझ्या घरी आले. त्यामुळं आम्ही कुटुंबियांनी त्यांचं स्वागत केलं. दादांनी आमच्याकडे नाश्ताही केलेला आहे, आलेल्या कार्यकर्त्यांनाही नाश्ता या ठिकाणी दिला आणि अतिशय मनमोकळेपणानं मीही दादांच्या समोर बोललो आणि दादाही कार्यकर्त्यांच्या समोर बोलले.
नाही, 2 मिनिटात मी हे देतो. खरं तर आपण पाहतो की कुठेतरी
आमची यापूर्वी दादांच्या घरी मिटिंग झाली होती, त्याच्यामध्ये त्यांनीही काही गोष्टी कबूल केल्या, दादांनी त्यांना काही सूचना केल्या. आता आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आढळराव पाटलांची राजकीय कारकीर्द ही आंबेगाव तालुक्यामध्ये सुरू झाली. तिथं वळसे पाटलांचा त्यांचा अनेक वेळा संघर्ष झालेला आपण सगळेजण पाहतो. आता वळसे पाटलांनी त्याच्यामध्ये स्वतःची भूमिका बदललेली आहे. ते सगळे जर विसरणार असतील तर मलाही त्याच्यामध्ये काही अडचण आहे असं मला वाटत नाही. आज मी जो कोणी आहे तो केवळ अजित पवारांच्यामुळं आहे. शेवटी अजित पवार हे जर माझे कुटुंब प्रमुख असतील तर त्यांच्या चार गोष्टी मला ऐकाव्या लागतील आणि त्यांनी जर माझ्यासारख्या छोट्या माणसाला विनंती केली तर त्याचा मान राखणं हे माझंसुद्धा काम आहे. आणि म्हणून केवळ मी एकट्याने काही परस्पर निर्णय घेण्यापेक्षा जो काही निर्णय होतो तो लोकांच्या समोर झाला तर लोकांच्या मनामध्ये जातील. जरूर मी माझ्या मुलाखतीमधनं आपल्याला सांगितलं होतं किंवा पक्ष त्यांच्याबरोबर जाईल पण मी जाणार नाही. तर पक्षाने मला विश्वासात घेतलं नाही आणि माझ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही तर मला माझा निर्णय घ्यायला मी मोकळा आहे. परंतु दादांनी ते मनमोकळी चर्चा केली, आज कार्यकर्त्यांच्या समोरसुद्धा मनमोकळी चर्चा केली आणि जर नेत्यांनी जर अशा प्रकारचं आश्वासन दिल्यानंतर मग एखाद्या गोष्टीत तडजोड करायला काय हरकत आहे, अशी भूमिका माझी त्या निमित्तानं आहे. अजित पवारांनी वेगळ्या होण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला पवारसाहेबांच्यापासून, तेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं. आता जर आम्ही वेगळे आलो आहे तर आमचा तो पक्ष टिकवणं हे सुद्धा आमचं काम आहे. जर आमचे उमेदवार पडले, आम्हाला मताधिक्य कमी झालं तर आमच्या सगळ्यांचं जे भवितव्य आहे ते अडचणीत येऊ शकतं. आणि माझ्या एकट्यामुळं जर पक्ष अडचणीत येणार असेल, मागच्या एकट्यामुळं जर अजितदादा अडचणीत येणार असेल तर मी त्याच्यामुळे काही समन्वयाची भूमिका घेणं हे गरजेचं आहे. मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांसुद्धा म्हटले जर दादा अडचणीमध्ये असतील, पक्ष अडचणीत असेल तर अशा वेळेला आपली ताठर भूमिका बाजूला करा, सोडा, आणि म्हणून तशा प्रकारची भूमिका मी घेतलेली आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.